आपण पाहताय JANHITARTH NEWS, एक पाऊल पुढे.
सोनारी, तालुका परंडा, जिल्हा धाराशिव येथे एक गंभीर आणि हादरवून टाकणारी घटना उघड झाली आहे. अनिलकुमार रामचंद्र हेळकर हे परंड्याचे तहसीलदार तथा तालुका कार्यकारी दंडाधिकारी या पदावर कार्यरत असताना कायदेशीर अधिकाराबाहेर जाऊन कलम 10 अंतर्गत दिलेल्या एका आदेशामुळे एका शेतकऱ्याला तब्बल 7 दिवस बेकायदेशीर न्यायालयीन कोठडीत ठेवण्यात आले. या मनमानी कारवाईवर मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाने राज्य सरकारला कडक शब्दात फटकार देत पीडित अमोल खुळे यांना 4 आठवड्यात 1 लाख रुपयांची भरपाई देण्याचे आदेश दिले आहेत. तसे ही रक्कम तत्कालीन तहसीलदार तथा तालुका कार्यकारी दंडाधिकारी अनिलकुमार रामचंद्र हेळकर यांच्याकडून वैयक्तिकरित्या वसूल करण्यासही परवानगी दिली आहे. प्रस्तुत प्रकरणी हकीकत अशी की सोनारी, तालुका परंडा येथील अमोल भारत खुळे यांच्या विरोधात आंबी पोलीस स्टेशन येथे 2 अदखलपात्र गुन्ह्यांची नोंद करण्यात आली होती. त्या अनुषंगाने पोलीस ठाणे आंबी यांनी फौजदारी न्याय संहिता कलम 107 अंतर्गत वैयक्तिक बंधपत्राची प्रक्रिया पार पाडण्यासाठी तहसीलदार तथा कार्यकारी दंडाधिकारी अनिलकुमार हेळकर यांच्याकडे आरोपी अमोल भारत खुळे यांना दिनांक 25 मे 2021 रोजी हजर करण्यात आले. त्यावेळी सुनावणी अंती तहसीलदार तथा कार्यकारी दंडाधिकारी परंडा हेळकर यांनी आरोपीकडून भविष्यात सामाजिक तेढ निर्माण होण्याची शक्यता असल्याने दिनांक 31 मे पर्यंत न्यायालयीन कोठडीत 7 दिवस ठेवण्याचे आदेश दिले होते. हे की आरोपी अमोल भारत खुळे यास 7 दिवसांची न्यायालयात कोठडी सुनावल्याने या प्रकरणात ॲडव्होकेट विक्रम उंदरे यांनी अमोल खुळे यांच्या वतीने हायकोर्टात फौजदारी रीट याचिका दाखल केली होती. कलम 107 CRPS अंतर्गत असलेली कायदेशीर प्रक्रिया, बाध्यकारी तरतुदी तसेच सर्वोच्च न्यायालयाचे लागू असलेले निर्णय यांचा सविस्तर उल्लेख करून कार्यकारी दंडाधिकारी म्हणून काम करताना अनिलकुमार रामचंद्र हेळकर यांनी केलेली बेकायदेशीर आणि मूलभूत अधिकार विरुद्धची कारवाई ॲडव्होकेट विक्रम उंदरे यांनी न्यायालयासमोर अधोरेखित केली. हे की 25 मे 2021 रोजी फक्त 2 NCR नोंदीच्या आधारे पोलिसांनी कलम 107 CRPS अंतर्गत प्रस्ताव सादर केला. मात्र शोकॉज नोटीस न देता, बॉन्डची प्रक्रिया न करता, कोणत्याही कायदेशीर आधाराशिवाय तत्कालीन तहसीलदार हेळकर यांनी अमोल खुळे यांना 7 दिवसांची मॅजिस्ट्रियल कस्टडी रिमांड दिला. ही प्रक्रिया पूर्णपणे बेकायदेशीर असल्याचे माननीय न्यायालयाने नमूद केले. 27 मे रोजी दाखल केलेला जामीन अर्जही आधी आदेश दिला आहे या कारणावरून नाकारण्यात आल्याने खुळे यांना 25 ते 31 मे दरम्यान 7 दिवस विनाकारण तुरुंगात ठेवण्यात आले. माननीय उच्च न्यायालयाने निर्णय देताना स्पष्ट केले की कलम 107 मध्ये कस्टडी देण्याचा कोणताही अधिकार नाही. ही कारवाई संविधानाच्या कलम 21 अंतर्गत हमी दिलेल्या वैयक्तिक स्वातंत्र्याचा भंग आहे. अशा परिस्थितीत पीडितास भरपाई मिळणे हा मूलभूत हक्क आहे. भरपाईची रक्कम रुपये 1 लाख ही तहसीलदार तथा कार्यकारी दंडाधिकारी अनिलकुमार रामचंद्र हेळकर यांच्या वैयक्तिक जबाबदारीवरून वसूल करण्याची परवानगी महाराष्ट्र शासनास माननीय उच्च न्यायालयाने दिली आहे. माननीय उच्च न्यायालयाच्या न्यायमूर्ती नितीन सूर्यवंशी आणि न्यायमूर्ती वैशाली पाटील जाधव यांचे पीठाने हा महत्त्वपूर्ण निर्णय दिला. या निर्णयामुळे तहसीलदार तथा कार्यकारी दंडाधिकारी यांच्याकडून होत असलेल्या कायदेशीर तरतुदीच्या दुरुपयोगाचा तसेच बेकायदेशीर अटक आणि न्यायालयीन कोठडीचा मुद्दा ऐरणीवर आलेला आहे. याचिकाकर्ते पीडित शेतकरी अमोल खुळे यांच्या वतीने ॲडव्होकेट विक्रम शिवाजीराव उंदरे यांनी युक्तिवाद केलाय.
खुळे, राहणार सोनारी, तालुका परंडा, जिल्हा धाराशिव. माझं छोटंसं पंक्चरचं दुकान आहे सोनारी गावामध्ये. माझी कारखान्याच्या शेजारी, भैरवनाथ शुगरच्या शेजारी 3 एकर जमीन आहे. जमिनीमध्ये माझ्या घाण पाणी येत असल्याने मी विचारपूस करायला गेल्यास मला मारहाण करण्यात आली. मारहाण करून पोलिसांच्या किंवा तहसीलदारच्या यांना मिळून दबावाखाली राजकारणाच्या मला ह्यांनी 107 कलममध्ये कोरोनाच्या काळामध्ये जेलमध्ये लावलं. 16 दिवस मी जेलमध्ये होतो. तिथून आल्याच्यानंतर मी हायकोर्टात धाव घेतली. हायकोर्टाचा निकाल माझ्या बाजूने लागला. असा जसं माझ्याबरोबर घडले असं कुणाच्या बाबतीत घडू नये, कारण गरीब माणसाला अधिकारी लोक त्रास देतात. गरीब माणसाला अधिकारी लोकांनी त्रास नाही द्यावा, कारण गरीब ही गरीबच असतो. मोठ्या माणसांचं ऐकून किंवा राजकारणांचं ऐकून गरिबांना त्रास देणं चुकीचं आहे. त्याच्यामुळं माझी एवढी विनंती आहे की इथून पुढं गरिबांना कुठल्या त्रास होऊ नये असं मी हात जोडून सगळ्यांना विनंती करतो.
JANHITARTH NEWS, एक पाऊल पुढे, मुख्य संपादक धनंजय गोफणे.